अत्याधुनिक तंत्रज्ञान, ग्राहक व सभासदांना तत्पर सेवा आणि त्यांच्या हिताच्या नवनवीन योजना उपक्रमामुळे समता नागरी सहकारी पतसंस्थेने एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पार करून एक हजार नऊ कोटी रुपयांपर्यंत मजल मारली आहे. समताने आर्थिक क्षेत्रामध्ये घेतलेली भरारी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सरकारी, खाजगी, सहकारी बँकेपेक्षाही सरस आहे. ग्रामीण भागामध्ये एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पूर्ण करणारी समता महाराष्ट्र राज्यातील अव्वल पतसंस्था असून राज्यातील ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्थांना समताने आदर्श निर्माण केला आहे असल्याचे समता पतसंस्थेचे संचालक संदीप ओमप्रकाश कोयटे यांनी सांगितले आहे. यावेळी एक हजार कोटींचा आकर्षक असा केक बनवण्यात आला होता. केक कापून व फटाक्यांची आतिषबाजी करत हा संपूर्ण आनंद उत्सव समता परिवाराच्या वतीने मोठ्या आनंदात व दिमाखात साजरा करण्यात आला आहे.
अकरा मे एकोणीसशे शहाऐंशी रोजी स्थापन झालेल्या समता पतसंस्थेची वाटचाल गेल्या अडतीस वर्षामध्ये सातत्यानं चढत्या क्रमानं चालू आहे आणि हा चढता क्रम आज एक हजार कोटी रुपयांचा ठेवीचा टप्पा पार करण्यापर्यंत गेलेला आहे. त्याचा आज आनंदोत्सव आम्ही कोपरगावमध्ये साजरा केला. आनंदोत्सव साजरा करण्याची दोन कारणं आहेत. एक तर हे समताचं यश निश्चितपणे आहे, परंतु हे यश ज्या पार्श्वभूमीवर आहे, मला आठवतं गेल्याच महिन्यामध्ये <coughs> देशाचे अर्थमंत्री सन्मान्य निर्मला सीतारामन यांनी वक्तव्य केलं होतं. त्यांनी आकडेवारी जाहीर केली होती देशातल्या राष्ट्रीयकृत आणि खाजगी बँकांची की या बँकांमध्ये दिवसेंदिवस ठेवी कमी होत आहेत आणि या पार्श्वभूमीवर आमच्या सर महाराष्ट्रातल्या सहकारी पतसंस्थांच्या ठेवी वाढत आहेत. महाराष्ट्रातल्या सहकारी पतसंस्था ह्या ग्राहकांच्या अधिकाधिक विश्वासाला पात्र ठरत आहेत. याचं प्रमुख कारण जर कोणतं असेल, विश्वासार्हता हे कारण नक्कीच आहे, परंतु ग्राहक सेवा आम्ही जी काही पतसंस्थांच्या मार्फत देतो, विशेषतः ग्रामीण भागाच्या नागरिकांचा विश्वास आमच्या सहकारी पतसंस्थांच्या चळवळीवर वाढतो आहे. त्याचा आनंदोत्सव आज या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे. समताची वाटचाल एकोणीसशे शहाऐंशी साली जी सुरू झाली, एकोणीसशे शहाऐंशी साली केवळ एक लाख रुपयाच्या ठेवींवर आम्ही आमची वाटचाल चालू केली. ती वाटचाल चालू करत असताना एकोणीसशे ब्याण्णव साली आमच्या ठेवी एक कोटी रुपयांच्या झाल्या. त्यावेळेस आम्हाला खूप आनंद झाला आणि आम्ही आम्हा आनंदानं सांगायचो की आम्ही आता कोट्याधीश झालेलो आहोत. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली या ठेवी शंभर कोटी रुपयांवर जाऊन पोहोचल्या.
त्याच्यामध्ये आम्ही सांगायचो की आम्ही आता अब्जाधीश झालो. आज आमचा ठेवींचा टप्पा हा एक हजार कोटी रुपयांच्या पुढं गेलेला आहे. आणि मला विशेष नमूद करावंसं हे वाटतं की समता लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीमच्या अंतर्गत समता पतसंस्थेच्या पस्तीस लाख रुपयेपर्यंतच्या ठेवी या पूर्णपणे सुरक्षित आहेत. म्हणजे तब्बल नव्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के ठेवीदारांच्या ठेवी ज्या पस्तीस लाख रुपयेपर्यंतच्या आहे त्या आम्ही कधीही परत देऊ शकतो, याचासुद्धा आम्हाला निश्चितपणे अभिमान आहे. आणि हे आम्ही जे काही साध्य केलं, सुरक्षित अशा प्रकारची गुंतवणूक, त्याप्रमाणे समताचं जे काही कर्ज वाटप आहे त्या कर्ज वाटपापैकी बासष्ट टक्के कर्ज हे जगातलं सर्वात सुरक्षित <coughs> कर्ज जे समजलं जातं त्या सोने तारणावर आम्ही केलेलं आहे. त्यामुळे ग्राहकांनी आमच्यावर हा विश्वास ठेवलेला आहे.
सातत्याने प- समता पतसंस्थांना न- नवीन नवीन उपक्रम अ, राबवत असते. त्याचबरोबर अ, आपण पाहिलं आता अलीकडच्या काळामध्ये तर एक अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर या समता पतसंस्थेमध्ये होतोय. कशा पद्धतीचा वापर आपण केला आहे? पेपरलेस बँकिंग असेल किंवा इतर जे योजना तुम्ही राबवलेल्या आहेत.
पेपरलेस बँकिंग, सेल्फ बँकिंग याच्या माध्यमातून राष्ट्रीयकृत किंवा खाजगी बँकांमध्ये सुद्धा एवढं अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरलं जात नाही, एवढं तंत्रज्ञान आम्ही समता पतसंस्थेच्या कामकाजामध्ये वापरलेलं आहे. विशेषतः व्हाउचरलेस बँकिंग हा जो कन्सेप्ट आम्ही चालू केलेला आहे, भारतात पहिल्यांदी कोणत्या बँकांमध्ये सुद्धा अद्याप हा नाही आहे. एखाद्या ठेवीदाराला जर काही व्यवहार करायचा असेल, ठेव काढायची असेल, त्यांनी फक्त समता पतसंस्थेची पायरी चढताना एक मिस कॉल द्यायचा. मिस कॉल दिल्याबरोबर त्याला एक ओ टी पी नंबर त्याच्या मोबाईलवर येईल. तो ओ टी पी नंबर त्यांनी <coughs> सेल्फ बँकिंगचे डेस्क आहे तिथे जाऊन तो ओ टी पी नंबर टाकायचा, त्याला पाहिजे असलेली रक्कम त्या त्या ठिकाणी टाकायची. एक छोटीशी चीट बाहेर येईल, ती चीट घेऊन त्यांनी डायरेक्ट कॅशियरकडे जायचं आणि आपली ठेव जेवढी पाहिजे असेल तेवढी परत मिळवायची. म्हणजे युनोचा जो काही संकल्प आहे गो ग्रीन, म्हणजे पेपरलेस बँकिंग किंवा सगळंच कामकाज पेपरलेस व्हावं, त्या आधारे आमची पतसंस्थांची वाटचाल आता चालू झालेली आहे.
उद्दिष्टपूर्ती तुमच्या विश्वासाची एक हजार कोटी. आपल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे समताने दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक हजार कोटी ठेवींचा टप्पा पूर्ण केला असून समता पतसंस्था महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील नंबर एक ची पतसंस्था होण्याचा मान तुमच्यामुळे समताला मिळाला आहे. त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा. अडोतीस वर्ष ग्राहकांच्या विश्वासाची समता पतसंस्था. मुख्य कार्यालय, सहकार मंदिर, समता मार्ग, कोपरगाव. डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.